सी वाज पोलिसांना अशी माहिती मिळाली की वडगाव कोलाटी जो रोड आहे त्या रोडवर एक डेड बॉडी पडलेली आहे आणि त्या बॉडीजवळ एक गावठी कट्टा देखील आहे अशी माहिती मिळाल्यावरून एम डी सी वॉल्सचे पी एस आय संदीप शिंदे हे प्रथम घटनास्थळी पोहोचले घटनास्थळी पोहोचल्यानंतर जी बातमी मिळाली होती ती बातमी खरी असल्याचं सिद्ध झालं जी बॉडी होती त्या मैताचं नाव होतं कपिल सुधान पिंगळे वर्ष तेहतीस हा परिषदला रहिवासी होता हा बुडलक हॉटेल हे भाड्याने चालत होता सी एट सदर ठिकाणी पी ए पी ए शिंदेसाहेब नंतर मी देखील व्हिजिट केली आणि त्यानंतर जे कपिल पिंगळेचे वडील आहेत सुदाम पिंगळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला भारतीय न्यायकलम भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन, एक, तीन एक तीन पाच एकशे चाळीस एक तीन सहकलम हो तीन पंचवीस आठ साठ सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला घटनेची माहिती घेतली तेव्हा आम्हाला असं निदर्शनास आलं की आदल्या दिवशी रात्री म्हणजे अठरा तारखेच्या रात्रीच्या सुमारास यश जयेश यश संजय फतेलेश्कर हा त्याच्या तीन साथीदारांसोबत ह्याला भेटला मयत कपिल भेटला होता आणि त्यांनी सोबत त्यांना गाडीत घेतलं कपिलला आणि नंतर आ, नंतर माहिती घेतली असता हा यश जो आहे तो मोबाईल लागत नव्हता मोबाईल बंद होता आणि तो घरी देखील नव्हता यावरून हा गुन्हा नक्की त्यानेच केला असावा अशी आमची खात्री पटली आमचे पी एस आय पाथरकर आणि त्यांच्या टीमने जालना इथून यश उर्फ जय संजय फतेलेशकर विकास जाधव जीत सिंग मुळे आणि भरत पंढोरे अशा चार आरोपींना कारातले ताब्यात घेतलं त्यांना अटक देखील केलेली आहे आणि आता रिमांडसाठी कोर्टात नेलेलं आहे सर निर्गुण हत्या करण्याचं कारण सांगतो त्याच्यामागे यशचा असा संशय होता की त्याची सुपारी म्हणजे यशची सुपारी कुणीतरी ह्याला दिलेली आहे मग कपिल पिंबळीला थो आपली सुपारी दिल्याचा त्याला संशय होता आणि त्यांनी आपल्याला मारायच्या आधी आपणच त्याला मारावं ह्या एकमेव उद्देशाने त्यांनी त्याचा खून केलेला आहे परंतु या गुन्ह्यामध्ये आणखी आरोपी नक्कीच वाढणार आहेत कारण आता गुन्हा खूप प्राथमिकता स्टेजवर हो आहे अजून मला रिमांड देखील मिळालेलं नाही रिमांड मिळाल्यानंतर या तपासात प्रचंड गती येणारे मी स्वतः देखील आज दुपारी इन्रॉगेशन केलेलं आरोपींचं आरोपींनी बरीचशी माहिती देखील दिलेली दे आहे परंतु रिमांड मिळाल्यानंतर त्या माहितीची शहानिशा करून आम्ही त्याच्यात आरोपीची संख्या वाढणं हे निश्चितच आहे हां तर त्यांनी असं केलं त्यांनी गाडीत त्याला बसवलं आम्ही त्याला घरी सोडतो तुला घरी सोडतोय बा त्याला गाडीत बसवलं गाडीत तो मध्ये बसला होता एका साईडने जीत सिंगमुळे आणि एका साईडने यश मग यशने त्याच्याजवळ जे गावठी कट्टा होता तो काढला आणि पहिले त्याच्यावर फायर केला ते जसा त्यांनी फायर केला जीतसिंगने त्याच्याजवळचा चाकू काढून त्याच्या कपिलच्या याच्यावर अंगावर वार केली जो विकास जाधव जो समोर बसला होता समोरच्या सीटवर त्याने देखील हाताचापटने त्याला मागे वळून कलम आरंभ केले हा भरत पंडुरे जो आहे हा ड्रायविंग करत होता आणि बाकीच्या तिघांनी मिळून म्हणजे जित सिंगनी चापूने मारले यशनी पिस्टलचा वापर केलेला आणि जो आहे दुसरा विकास जाधव त्यांनी हो हातात आपटाने त्याला मारलेलं आहे पिस्टल कोणाची पिस्टल यश हो जशी पिस्टल होती यशची यश उर्फ संजय फाती लष्कर हो देशमुख सर मला ते एक असं विचारायचं होतं की सगळ्या घटनामुळे घडामोडी झाल्या आणि पिस्टलचा वापर केला तर याच्या पोस्टमार्टम मध्ये किती गोळ्या एक गोळी मिळून झाली त्याची बॉडी वर पिस्टल यशची होती की पिंगळेची होती यशची पिस्टल आहे ती निष्पन्न झालं यश संजय पतलेशकरचीच पिस्तल आहे त्यांनी कुठून आणली काय आणली त्याची पण माहिती आमच्याकडे आहे परंतु आता प्राथमिक असेल गोळीवर गाडीत झाला होता गाडीत एक गोळी गाडीत फायर झालेली आहे ठीक आहे तुमचं ती घटनास्थळी तिची तुम्हाला ते बंदुकीचे जे आम्ही त्याला विचारपूस आता कारण एक त्याच्या दोन राऊंड होते एक राऊंड गाडीत फायर झालेला आहे दुसरा राऊंड खाली फायर झाला असं त्याचं म्हणणं आहे परंतु आता रिमांड येईल तेव्हा अजून त्याला इंट्रोगेशन करून आम्ही पुन्हा एकदा प्रेस कॉन्फरन्स ते त्याची क्लॅरिटी आपल्याला दोन फायर दोन फायर झालेले आहेत एक गोळी एक गोळी लागलेली आहे एक गोळी का लागली नाही ते पण त्याची आता माहिती घेऊ आपण रिपोर्ट मध्ये एक गोळी आली जवळपास मी मोजले तेव्हा सतरा एक वार होते नाही मी सांगितलं ना आपल्याला की त्याला असं वाटलं की आपली सुपारी ह्याला दिलेली आहे कुणाला कपिल पिंबळेला त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला संपवण्यापेक्षा आपणच त्याला आधी संपवा या त्यांनी मारला असं त्यांनी प्राथमिक तपास आहे आता हळूहळू त्याच्यामध्ये जेव्हा रिमांड मिळेल आपल्याला आणि रिमांडमध्ये जेव्हा आपण सखोल चौकशी करू तर बाकी सत्यबाबी जे असते समोर येते गँगवारचा तर प्रश्नच येत नाही त्याच्यामध्ये गँगवारुश्मनी हा यश येस, यश हा जालण्याचा आहे म्हणजे जरी बेगमपुरेचा असला तरी तो लहानपणापासून जालन्यालाच राहतो त्याच्या आजी आजोबांकडे राहतो जालन्यावर त्याच्याबरोबर दोन तीन गुन्हे आहेत सर परिसरात खुनाच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत आता तीन महिन्याचं जर आपण आलेख पाहिला तर कमाटीची वाढ होताना तर खुनाच्या घटना रोखण्यासाठी किंवा गुन्हेगारीला दा चाप घालण्यासाठी काही ॲक्शन वगैरे घेणार आहे आपल्याला आपणही सांगितलं की आम्ही आता याच्यामध्ये पहिले वर्षी आता दोनचा वापर देखील सुरू केलेला आहे त्याच्यानंतर आता ग्रामरक्षक दल किंवा तिथले जे चांगली मुलं आहेत खूपकरू मुलं आहेत त्यांच्या मदत ते त्यांची मदत घेऊन आपण निश्चितच गुन्हे रोखण्याचा प्रयत्न करणार आहोत थँक्यू सर